अकोट तेल्हारा मतदारसंघ विशेषमध्ये मी जया तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सध्या माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत मधुकरजी बोडखे. हे भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत आणि वेगवेगळी पदं सुद्धा यांनी भूषवलेली आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या या विशेष भागामध्ये. सर, आता अकोट तेल्हारा मतदारसंघाचा आमचा विशेष एपिसोड आम्ही सध्या सुरू केलेले आहे आणि या माध्यमातून जेव्हा आम्ही बऱ्याचशा लोकांना भेटतो आहे, सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचतो आहे, तर साधारणतः लोकांची ही सातत्याने ओरड आहे की अकोट तेल्हारा हा बाकी सगळ्या तालुक्यांपेक्षा अतिशय जास्त मागासलेला किंवा वंचित राहिलेला दोन्ही तालुके आहेत.
हा,
याविषयी तुमचं काय मत आहे?
हे खरोखरच दुर्भाग्य आहे अकोट अकोटचं, अकोट तेल्हारा मतदारसंघाचं की एवढा मागं राहिला.
बिलकुल.
इथं कामं रोडचे झाले, सुतगिरणी बंद पडली, सुतगिरणी विकली गेली, हे आमदाराला माहिती नाही,
इथले जिनिंग प्रेसिंग, त्यानंतर एम I D C असे बरेचसे मुद्दे अजून बंद रखडलेले आहेत.
सर्व रखडलेले आहेत.
या सर्व मुद्द्यांसाठी तुमच्यासारखी सिनियर लोक या पक्षामध्ये आहेत, एवढी वर्ष तुम्ही लोकांनी सेवा दिलेली आहे, तुमच्यासोबत आणखी अशी बरीचशी मंडळी आहे ज्या पक्षासोबत जोडलेली आहेत.
पण पक्षानं कधी आमचा विचारच केला नाही. जे जुने आहेत त्याचा विचारच कधी पक्षानं केला नाही. आता मी इमर्जन्सीमध्ये जेलमध्ये राहिले, माझे वडील जेलमध्ये राहिले, आम्ही कधी पक्षाला काही मागितलं नाही, पण पक्षाने काही ते जुन्या लोकांना काही दिलं नाही, हे दुःख आहे.
बरोबर.
आणि बाहेरचे येतात, आयात केलेले, इथं आमच्या छातीवर बसवून ठेवतात, ते बोलावतात, ते काय बोलतात.
पण सर, एक पंचवार्षिक झाल्यानंतर साधारणतः दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही लोक या सगळ्या गोष्टीचा विरोध करू शकले असते, मग तरी सुद्धा परत तोच उमेदवार कसा काय दिला गेला?
आता हे पक्षाला माहीत का दिला,
पण पण मग त्यासाठी तुम्ही कार्यकर्ते कधी तुमच्या पक्षश्रेष्ठींसोबत याविषयी चर्चा करत नाही का सर?
केले ना, पण तिथं कोणी ऐकायलाच तयार नाही ना.
बरोबर. आणि त्याचे निकाल काय आहेत मग?
निकाल काय आम्ही देतो, निकाल आमच्यावर थोपल्या जाते, पक्षाच्या विरोधात आम्ही काम करू शकत नाही.
आणि आता परत समजा ह्या येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये जर असंच तुमच्या मनाविरुद्धचे जर उमेदवार दिले गेले तर मग तुमच्या लोकांची काय भूमिका असणार आहे?
नाही नाही आता तर आम्ही जर आता जर आमच्यावर थोपल्या गेला हा उमेदवार, तर त्याच्यात येणं आम्हाला या उमेदवाराचा आता जो होता आमदार त्याच्या पी ए बोललेला आहे, तर आता आम्ही त्याला त्याची जागा दाखवूनच देऊ की आम्ही काय आहोत, हे दाखवायचं आहे त्याला.
सर, पण हे इथे तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची चळवळ झाली, पण त्या व्यतिरिक्त सामान्य लोकांना जो आमदाराच्या निष्क्रियतेमुळे जो त्रास होतो आहे त्याविषयी तुमचं काय मत आहे?
आता ही जनता दाखवेल ना, इलेक्शनमध्ये दाखवेल ना. त्याची तर अपक्ष उभे राहायची आता तयारी चालू आहे. पक्षानं जर तिकीट नाही दिलं तर अपक्ष आम्ही पाहू आता कसे येतात निवडून तर अपक्ष.
आणि समजा हा उमेदवार नाही दिला, जर तुमच्याकडे हा कौल दिला असेल की कोणाला उमेदवारी दिली गेली पाहिजे, तर नेमकं तुमच्या नजरेतले सक्रिय मग कार्यकर्ते कोण आहेत?
इथं आहेत ना, कनक कोटक आहेत, तेल्हाऱ्या तालुक्यात आहेत, ते जयश्रीताई पुणकर आहेत, डॉक्टर शेळके आहेत, बरेच आहेत, राम कोरपे आहेत, त्याच्यानंतर अकोटमध्येही आहेत.
आपले चिखले आहेत, संतोष भाऊ राऊत आहेत, बरेच कार्यकर्ते आहेत, जुने आहेत. हे तरी आता आले, पूर्ण पक्ष पूर्ण फिरून आले, कधी सेनेत, कधी काँग्रेसमध्ये, कधी भाजपमध्ये. पण इथं ठाम म्हणजे पहिलेपासून जे ज्यांचा जन्मच भाजपमध्ये झाला असे कार्यकर्ते आहेत इथं जन्मापासून.
बरोबर आहे. मग ही साधी सोपी गोष्ट जर तुम्हाला कळते आहे किंवा सामान्य नागरिकांना कळते आहे, हे पक्षश्रेष्ठींच्या लक्षात येत नाही का?
आता ते काय पक्षश्रेष्ठींना कोण सांगेल? पक्ष पक्षश्रेष्ठी ऐकेल त्यावेळेस ना.
सर काय वाटतं आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होऊ शकतं असा तुमचा साधारणतः अंदाज आहे?
नाही, पक्षानं जर ऐकलं तर भाजपचंच इथं येईल, आम्ही भाजपचंच काम करू, पण तो जुना नाही दिला पाहिजे.
आणि समजा पक्षाने तुमच्या मनासारखा उमेदवार दिला नाही तर तुम्हाला असं वाटतं का की मग सत्तांतर या ठिकाणी होऊ शकते किंवा सत्ता बदल या ठिकाणी होऊ शकते म्हणून?
नाही, अकोटात तर नाही होणार. अकोटात
सर एवढा सगळ्या विकासाचे मुद्दे रखडलेले असताना तुम्हाला असं का वाटतं की परत बीजेपीच निवडून येईल म्हणून?
अकोटात येईल. अकोटात तशी बांधणी आहे पक्षाची.
मग ही बांधणी करणारे लोक कोण आहेत सर?
हे सर्व जुने लोक आहेत. आमदाराला तर संघटनेचा काहीच घेणं देणं नाही, संघटनेच्या कोणत्या कार्यक्रमाला नसते आमदार.
बरोबर आहे.
हा, पण ते आता पक्षाला कोण सांगणार आहे? ते पक्षाला कोण सांगेल?
सर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही एवढ्या बेधडक आता यानंतर बोलले तर याच्याविषयी तुमच्यावर पण काही कारवाई होऊ शकते असं तुम्हाला?
यायचे बाप आले तर माझ्यावर कारवाई नाही करू शकत. मी याच्यावर कारवाई करू शकतो, मी येईल इथं पायी नाही टाकू देऊ शकत.
तर अजूनपर्यंत तुमचं संघटन
मी एवढं लाचार नाही आहे मॅडम, मी इथं मंत्र्यालाही मारेला, मी ते काम करेल आंदोलनात.
बिलकुल सर, मला असं वाटतं की बोडखे परिवाराला कुठल्या ओळख देण्याची तशी तर गरज नाहीये, कारण की तुम्ही तुमचे वडील यांनी आणीबाणीच्या काळात तुम्ही जेल सुद्धा भोगलेली आहे.
नाही नाही, बिलकुल जरूरत नाही. इथलं पहिलं इलेक्शन जनसंघाच्या तिकीटवर अकोट विधानसभेत माझी वडील लढले. पहिलं ज्यावेळेस विधानसभेची पहिली निवडणूक झाली तर पहिली निवडणूक जनसंघाच्या तिकीटवर माझे वडील इथं लढले. पहिले नगरसेवक जनसंघाच्या तिकीटवर माझे वडील झाले. मी नगरसेवक राहिलेला इथं, मी सुतगिरणीत प्रशासक राहिलेला.
बरोबर आहे. सर तुम्हाला सहकार क्षेत्राचं एवढं चांगलं नॉलेज आहे, त्याविषयी तुम्हाला एवढी चांगली माहिती आहे. आपल्या अकोला जिल्हा काय संपूर्ण विदर्भातच सहकार क्षेत्र फार कमी उरलेलं आहे, सगळं मराठवाड्याकडे गेलेलं आहे.
हा,
या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काय वाटतं की सारासार विचार करता साधारणतः येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने खरोखर नवे उमेदवाराचा विचार केला पाहिजे का?
बिलकुल केला पाहिजे, बिलकुल केला पाहिजे.
बिलकुल. सर तुम्ही इतक्या बेधडकपणे आज आम्हाला मुलाखत दिली, एवढं छान चर्चा केली, त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार.
हा, धन्यवाद.
तर हे होते आदरणीय मधुकरजी बोडखे सर. आणि बघता बघता आता निवडणुकीला फार कमी दिवस उरलेले आहेत आणि ही निवडणूक लगेचच तोंडावर येईल, तेव्हा जनता कोणाला कौल देते ते सुद्धा बघण्यासारखं आहे. तेव्हा बघत राहा आमचं अकोट तेल्हारा विशेष मतदारसंघाविषयीचा हा संपूर्ण कार्यक्रम. धन्यवाद.